नमस्कार.
नमस्कार.
पुणे नाशिक रेल्वे जुन्नर तालुक्यामधूनच जावी म्हणून आज ओतूरला आंदोलन झालं. त्या आंदोलनामध्ये पालकमंत्र्यांची भेट घेण्याचं ठरलं. पालकमंत्र्यांची भेट घेणं म्हणजे कुठेतरी वेळ काढूपणा चालला असं वाटतं.
नाही, पालकमंत्र्यांपर्यंत आपण पोहोचलंच पाहिजे, कारण स्थानिक याच्यावर हे हा मुद्दा सोड सोडला जाणार नाही, तर पालकमंत्र्यांची ही भेट झालीच पाहिजे.
पालकमंत्री जर म्हणाले आंदोलनाची भूमिका काय राहील?
नाही, आम्ही आंदोलन छेडणार आणि मोठ्या प्रमाणात छेडणार.
काय रेल्वे झाली पाहिजे याचा फायदा काय जुन्नरकरांना?
फायदा भरपूर आहे, वाहतूक आहे, शेतकरी माल आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथूनच. आणि जुन्नर तालुका हा शेतकरी प्रधान हे आहे जुन्नर तालुका, तर खूप गरजेची आहे इथून रेल्वे जाणे. आणि जो प्रकल्प हा दोन हजार सोळा मध्ये अंमलात आणलेला होता, सर्व व्यवस्थित म्हणजे त्याची कारवाई झालेली होती, मग हा अचानक कसा काय कॅन्सल झाला ना?
जिल्हा परिषद निवडणूक पुण्यात आहे, काय डोक्यामध्ये झेडपी निवडणूक लढायची तयारी?
हो, चालू आहे माझी.
पक्ष कुठला?
महाराष्ट्र नवनिर्माण सेना.
मतदारसंघात किती गाव आहेत?
सोळा आहे, तसे सतरा आहे, म्हणजे वाड्या वस्त्या सतरा.
त्याच्यामधली दोन मोठी शहरं आहेत, एक ओतूर आहे, ओझर पण मोठं गाव आहे.
हो,
या दोन ठिकाणच्या काय समस्या आहेत का ज्या प्रामुख्याने आतापर्यंत सुटल्या नाहीत, आता तुम्हाला सोडवायच्या?
बरोबर. तुम्हाला मी एक सांगते की रस्ता, लाईट, पाणी, शैक्षणिक व्यवस्था ह्या सगळ्या मूलभूत गरजा आहे, त्या आपण सोडवल्याच पाहिजे.
या ज्या समस्या आहेत म्हणजे याच्या अगोदरचे प्रतिनिधी सोडू शकले नाही असा आरोप.
आहे बऱ्यापैकी.
तर तुमच्या ओतूरचं मोठं शहर आहे, कचऱ्याचा प्रश्न सुटलेला नाही.
नाही,
हे अगोदरचे जिल्हा परिषद सदस्य होते, त्यांनी काही प्रयत्न केले असतील, काय तुम्ही काय सांगाल?
कचऱ्याचा हा प्रश्न त्यांनी सोडवलाच पाहिजे होता. आता इस्कांडे गल्लीच्या तिथे अनेक अंत्य अंत्यविधी तिथे केल्या जातो, तर तिथे कचरा टाकल्या जातात, त्या अख्ख्या कचऱ्यांच्या ह्यात अंत्यविधी केला जातो आणि तिथे दुर्गंधी पसरलेली आहे. शिवाय तो कचरा जो जमा झालेला असतो तो जाळला जातो, त्याचा धूर लोकांपर्यंत जातो, तिथे राहणाऱ्या लोकां वस्तीतल्या लोकांना त्याचा त्रास होतो. हे त्यांनी समजून घेतलं पाहिजे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.